जय भीम दादा, आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. या जेवायला. हो दादा, जेवण करा तुम्ही. तुमचं चॅनल कसं चाललंय दादा? खूप दिवसांनी भेट दिली. हो ना, पुढे आहे ते जास्वंदीचं आहे. या आधी आहे ना ते ओळखलं बरोबर तुम्ही. आणि हे जास्वंदीचं आहे. छान चाललंय. कोरपड पण आहे लावलेली आम्ही. आणि हे पपईचं झाड आहे. एक छोटीशी पपई आलेली आहे बघा त्याला. दिसली का हो दादा? नाही हो, शेतात नाहीये. पाठीमागे, घराच्या पाठीमागे मालेगावला गार्डन आहे छोटंसं, तिथे बसली आहे मी. छान वाटतं इथं बसलं का जरा. इथं बसलं ना असं झाडांजवळ की असं थोडं फ्रेश वाटतं आणि बरं वाटतं. झाडांजवळ बसल्यावर पण खरंच छान वाटतं. मेसेज पहा. कोणता मेसेज? कोणता मेसेज राहिला? शेतात आहात का?
कोंबड्या आहेत का? नाही हो, कोंबड्या नाही आहे. <laughs> कोंबड्या बिंबड्या काहीच नाही आहे. तिकडे होते ना पप्पाच्या गावाला, तिकडे होत्या कोंबड्या. ते पण दुसऱ्यांच्या होत्या, भाडोत्री आहे ना त्यांच्या होत्या. शहरामध्ये कुठे गावासारखं म्हणजे बघायलाच भेटत नाही, काहीच नाही. गावात जी मजा येते ना ती शहरामध्ये नाही येत. अच्छा, तिकडे होत्या का? हो ना, पप्पांच्या गावाला होते ना मी. आता ती इकडे येऊन मला झाले तीन महिने. तिकडनं आल्यापासून तब्येत बिघडली तर तब्येत तशीच आहे माझी. हो ना. गावावरून आल्यापासून तब्येत जी बिघडली ना तर बिघडलीच तब्येत माझी. जय शिवराय ताई, welcome welcome. आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. मी हसतो, तुम्ही पण हसायलाच पाहिजे. सर्वांचा मनापासून धन्यवाद आल्याबद्दल. खरंच खूप खूप आभारी आहे मी सर्वांची. काय झालं ताई तब्येतीला? काय माहिती काय, मी प्रायव्हेट दवाखान्यात जातच नाही, आराम कुठून पडणार आहे. लाईक फर्स्ट, धन्यवाद. किरण दादा नमस्कार. किरण दादा तुम्हाला नमस्कार सांगितला दादांनी. बोला, छान छान कमेंट करा. कोणाची लाईक राहिली त्यांनी लाईक करून द्या प्लीज. राकेश दादा, सत्यजित दादा, जय शिवराय. सर्वांचा मनापासून खूप खूप आभारी आहे मी आल्याबद्दल. कविता ताई जेवण झालं का? नाही हो दादा, एवढं लवकर नाही, आम्ही दोन अडीच तीनला जेवण करतो. एवढं लवकर कधी जेवण? आधी व्हायचं आमचं माहेरी एक वाजता जेवण, आता नाही होत. आता दोन अडीच शिवाय जेवण नाही होत आमचं. आमची ताई खूप घाबरता बाबा दवाखान्याला. घाबरता म्हणजे काय, मला म्हणजे ना दवाखान्यात जायची इच्छाच नाही आहे. पहिली गोष्ट सांगू ना, हॉस्पिटलमध्ये जायची इच्छाच नाही आहे मला आता. जोपर्यंत चालली आहे चालते, ज्या दिवशी संपली त्या दिवशी संपली, विषयच संपून टाकायचा. काय एवढं टेन्शन घ्यायचं. रागवू नका बरं ताई. काय रागवू नको. काल मी एक कपिल दादा आले होते लाईव्हला, जबरदस्ती मला हसायला लावलं. मनापासून तर नाही हसली मी, पण जबरदस्ती हसली ना, त्याचा परिणाम मला इतका बोगस भेटला ना मला, म्हणजे सांगूच शकत नाही मी आता तो परिणाम. हसली का काही ना काही म्हणजे समोर येतच माझ्या, त्याच्यामुळं मी जास्त हसतच नाही. हसणं सध्या बंद केलेलं आहे मी, पण प्रयत्न आहे सर्वांना हसवण्याचा.
बोला फटाफट, छान छान मेसेज करा सर्वांनी. राकेश दादा गेले का आहेत? सत्यजित दादा, कमेंट नाही येते तुमची, कमेंट करा पटापट. मी लाईव्ह घेणं ना बंद केलं होतं, पण मला भरपूर जण बोलले की लाईव्ह घ्या तुम्ही, लाईव्ह चालू ठेवा, म्हणून लाईव्ह पुन्हा चालू केली मी, नाही तर लाईव्ह बंद केली होती. ताई रागवू नका. नाही हो, राग बी कसला राग, मी कशाला रागवू? माझ्या रागाची एवढी भीती वाटते. <laughs> इतकी भीती वाटते माझ्या रागाची. कधी मी रागवली बाई तुमच्यावर? तुम्हाला सांगू पहिली गोष्ट, आम्ही हसलो तर तुम्ही रागवलाच पाहिजे. का बरं? <laughs> कशाला? आम्ही हसलो तर तुम्ही रागवायलाच पाहिजे. ताई ताईच आहे मी, सर्वांची ताईच आहे, सर्वांची लाडकी ताई मी. सगळे लाडके भाऊ आहेत, मग ताई पण लाडक्याच आहेत आपल्या सगळ्या. राकेश दादाची काय ॲक्टिंग उलट केली आम्ही, असं का? ओके, दादाची ॲक्टिंग करताय. भरपूर जणांचा ना टाईम फिक्स आहे ना लाईव्हचा, म्हणून थोडा गोंधळ होतो. सत्यजित दादा गायब झाले वाटतं. ताई त्या दिवशी कमेंट अडकल्या होत्या. हो ना, मला काही लक्षात आलं नाही त्या दिवशी कमेंट अडकल्या तर, माझ्याही लक्षात नाही आलं. जाऊ द्या, काय नाही, एवढं टेन्शन नाही घ्यायचं कोणत्या गोष्टीचं. किती वेळा कमेंट केल्या आम्ही. हो, मी बघितला मेसेज. हेलो दीदी, हेलो, आने के लिए बहुत बहुत धन्यवाद दीदी, आपका भी स्वागत है आपका लाइव में. जेवण खाना पीना हो गया क्या सबका?
खाना पीना हो गया क्या सबका? तुम्ही वाचल्या नाही त्या दिवशी आम्ही तुम्हाला कमेंट केली, बघितली का? अहो दादा, कमेंट दिसतच नव्हत्या, आता वाचणार काय मी? दीदी, मैं अपना लाइव चल रही थी, आप दिख गए. हाँ, तो अभी एक काम करो, मेरी लाइव बंद होने के बाद आप लाइव चालू करो, ठीक है? हाँ जी दीदी, हो गया. अभी मेरी लाइव चालू है ना, तो अभी थोड़ा बात कर लो आप दीदी. व्हिडिओवर कमेंट केली आहे. हो, वाचली मी, वाचली. मला त्याच दिवशी कळालं तुम्ही कमेंट करत होते, पण कमेंट येत नव्हत्या. काही प्रॉब्लेम नाही आहे. इतक्या छोट्या गोष्टीचा विचार नाही करायचा. जास्त विचार केल्याने आचार होतो, माहिती आहे का तुम्हाला? आचार म्हणजे कळालं ना? ज़्यादा सोचने से आचार तयार होता है. कधी बोल बोलणार मग? आता केव्हाच सांगितलं ना, वाचलं मी त्या दिवशी, पण कमेंट दिसतच नव्हत्या. जितक्या दिसल्या तेवढं तर आधी वाचल्या. प्यारी दीदी, प्यारी दीदी बोलने के लिए बहुत बहुत धन्यवाद आपका, दिल से धन्यवाद. दीदी बोलो थोड़ा देर. दीदी, मेरा और लॉन्ग वेट कर रहे हैं. अभी थोड़ा पाँच मिनट रुक जाओ. अभी आए तो अभी तुरंत जा रहे हो आप दीदी. क्या भेजा दीदी आपने मेरे को? कप भेजा? चाय पीऊ क्या मैं कप में? कप में चाय पीऊ क्या मैं? अहो, ते काल कपिल दादा आले होते ना लाईव्हला, त्यांचं वाटतं ॲक्सिडेंट झालं आहे हो. त्यांची डिप्पी चेंज झाली. ओळखते मी त्यांना, पण ते डिप्पी चेंज केल्यामुळं ना सगळा गोंधळ होतो. तर त्यांना पायाला खूप प्रॉब्लेम झालेला आहे. ते महिना दोन महिन्यापासून हॉस्पिटलला ॲडमिट आहे. असं जवळ पण नाही आहे की माणूस जाऊन बघून येणार. एवढं सांगायला ताई तुम्ही किती कमेंट करायला लावल्या. अरे बापरे! मी पण मे महिन्यामध्ये ना तुम्हाला भरपूर कमेंट केलेले आहे. तुम्ही एकही कमेंटचा मला रिप्लाय दिले नव्हतं, कळलं का? आता स्वतःला त्रास झाला आणि स्वतःला कमेंट करावं लागलं तर किती मला बोलताय आहे ना. बहिणीवर लगेच राग भरता. आणि बहिणीनी उन्हाळ्यामध्ये इतके कमेंट केले, इतके कमेंट केले, तुम्ही त्या कमेंटचं उत्तरच दिलं नाही. असे भाऊ असता का? गेल्या मे महिन्यामध्ये मी इतक्या कमेंट केलेलं आहे ना, माझे कमेंट तुम्ही वाचलेच नाही आहे, पण तरी मी राग नाही भरली, कारण राग रुग भरायला वेळ नाही आहे सध्या माझ्याकडे. राग भरायला अजिबात टाईम नाही माझ्याकडे. बिझी मी एकदम.
माझ्या डोक्यात आता सध्या एकच आहे, कोणत्या गोष्टीवर काय बोलायचं आणि त्याच्यावर कसं आपलं चॅनल चालवायचा, सध्या हेच आहे डोक्यामध्ये. पण एक गोष्ट तर सांगेल मी तुम्हाला, तुमच्या बहिणीमध्ये काहीतरी आहे, काहीतरी बात आहे तुमच्या बहिणीमध्ये. मी सक्सेस हो नाही हो, प्रयत्न केला हीच माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. आंब्याचे झाड आम्हाला खूप राखून ठेवा ताई. हो, घेऊन जावा येऊन, मी लागलं तर दुसरं लावते. पेरूचं पण रोप आहे बघा छोटंसं, पेरूचं रोप. ते कधी मोठं होईल काय माहिती, त्याची वाट बघते मी. मी आहे तवर मोठं होईल की नाही ते पेरूचं रोप काय माहिती, का मी गेल्यावर होतंय मोठं. <laughs> खूप हाऊस होती मला असं दारामध्ये झाडं असावी. निवांत येऊन बसते मी झाडांजवळ, मला खूप आवडतं. पेरू मस्त छोटं आहे अजून रोप पेरूचं. ही कारल्याची वेल आहे बघा, कारले पण येतात त्याला. कोरफड पण आहे. आधी तर स्टार्टिंगला कोरफडच लावली होती मी, खूप हाऊस होती कोरफड पण दारामध्ये लावायची. एक रोप लावलं त्याला किती रोप आले माहिती. मी पण हसते, तुम्ही पण हसा आणि एकमेकाला हसवण्याचाच प्रयत्न करा सर्वांनी. रुई मुद्दार काय बाग आहे आपल्याकडे. हो का? कोरफडचं कारले कोरफड बाग आहे बाबा तुमचं. काय मोठे लोक तुम्ही, माझे भाऊ सगळे मोठे मोठे, बागच लावतील ना ते. पण ते बागातून आम्हाला काही येत नाही अजून, आमच्यापर्यंत अजून काहीच पोहोचलं नाही बागेतून. <coughs> बघा सत्यजित दादा, राकेश दादा लगेच गेलेत सगळे, बाय पण बोलून जात नाही. जाताना बाय तरी म्हणावं ना प्रत्येकाने, म्हणजे जाताय ते कळतं ना. जाऊ द्या, काय मी मी काय रोड कोणावर राग भरत नाही बाई, राग भरायला वेळ नाही आहे माझ्याकडे. अय्यो बाबा, ताईने डायलॉग मारला. <laughs> जिंदगीच डायलॉग झालेली आहे. <laughs> जिंदगीच डायलॉग झालेली आहे. डायलॉग काय मारू मी.
जीने के लिए सोचा ही नहीं था दर्द संभालने होंगे. खूप उशिरा कळालंय. <laughs> खूपच उशिरा कळालं. ताई, सुखी समाधानी आनंदी राहा, नांदा सौख्य भरे. हो हो, बारीक नांदणं चाललंय माझं, एकदम बारीक. नांदून नांदून तुमची बहीण दमली. किसी ने मुझसे पूछा यूट्यूब पर क्या है, तो मैंने भी कह दिया यूट्यूब पर मेरी फैमिली है. I love my YouTube family. अय्यो बाबा, ताई नाही बोलू देणार. <laughs> मी जर बोलायला लागली ना तर मी कोणालाच बोलू देत नाही. मी लय बोलते मग. एवढ्यात माझं बोलणं खूप कमी झालेलं आहे तीन वर्षापासून. खूप म्हणजे खूपच कमी बोलते सध्या. कारण बोलतो ना, जीने के लिए सोचा ही नहीं था दर्द संभालने होंगे, हे जेव्हापासून कळालं आहे ना तेव्हापासून बोलणं खूप कमी केलं आहे मी. पहिला त्या गाण्याचा अर्थच कळाला नव्हता मला. अर्ध्या वयामध्ये त्या गाण्याचा अर्थ कळाला आहे. जाऊ दे, बोलतात ना लेट पण थेट. लेट का होईना त्याचा अर्थ तर कळाला ना माणसाला. सॉरी ताई, कशाबद्दल? माघारी गावी लागेल ताई. काय माघार घ्यावी लागेल ताई? नाही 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 नाही, असं काही नका बोलू. एवढं काय, एवढं विशेष काहीच नाही आहे. सगळ्यांचा टाईम फिक्स आहे ना लाईव्हचा, म्हणून जरा गोंधळ होतो दादा. तुमचं व्यवस्थित चाललंय ना? काळजी घ्या. काय टेन्शन होतं ते, काय जास्त टेन्शन घेत जाऊ नका. ताई काळजी घ्या, भेटू पुन्हा, तोवर जय शिवराय. ओके, आल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद दादा. वेळात वेळ काढून बहिणीसाठी वेळ दिला तुम्ही. खूप खूप आभारी आहे मी तुमची. हो ताई, आता जरा कामे आहेत खूप. हो ओके दादा, चालेल, काही प्रॉब्लेम नाही आहे. या तुम्ही. मी पण काय नाही, पाच दहा मिनटं चालवेल अजून आणि बंद करेल. जास्त वेळ मी घेतच नाही लाईव्ह. आता आवरलं काम थोडं म्हणून येऊन बसली झाडांजवळ. गहू, हरभरा, भुईमुग पेरणी करायची आहे ताई. हा, गहू लावा, हरभरे लावा, भुईमुग लावा, बहिणीला काहीच पाठवू नका. बहिणीला दे फक्त सांगा, सांगून सांगूनच परेशान करा. गहू लावले आणि हरभरे लावले.
ओके दादा, आल्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद सर्वांचं. ताई यावेळी पाठवू नक्की. काय नका पाठवू. तुमच्या ताईच्या डोक्याचेच हरभरे झालेले आहे. <laughs> ताईच्या डोक्याचेच हरभरे झालेले आहे. म्हणून हरभरे बिरभरे काहीच खायची इच्छा नाही होते सध्या. आरामात पेरणी करा, आनंदात राहा तुम्ही पण. काही टेन्शन असेल टेन्शन घेऊ नका, काळजी घ्या स्वतःची. आणि पुन्हा वेळ काढून या माझ्या लाईव्हला, जेव्हा जेव्हाही तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा. कारण प्रत्येकाला प्रत्येकाचे वेगळे वेगळे कामं असतात. कामं पण केलीच पाहिजे ना आपण. आम्ही बाजरी पाठवणार होतो, तुम्ही का नाही सांगितले ताई? गप्प बसा, बाजरी पाठवणार आहे. नंबर द्या, नंबर द्या, ॲड्रेस नाही, नंबर नाही, बाजरी कुठं पाठवणार आहे? आधी जेव्हा ओळख झाली तेव्हा. हो हो, यावेळेस पाठवा, बघते मी किती बाजरी पाठवताय तुम्ही. डोक्याची बाजरी झाली इथं माझ्या. <laughs> डोक्याची बाजरी, हरभरे. मी पण हसते, तुम्ही पण हसा, हसायलाच पाहिजे. सटाणा नाकावर पाठवू. ओके ओके, आधी नंबर द्या. नंबरवर कॉन्टॅक्ट होईल तेव्हा तुम्ही बाजरी आणून देणार, मला हरभरे आणून देणार. लागले तर अर्धे पैसे घ्या, फुकट नका देऊ बहिणीला. फुकट नको आम्हाला भावाकडून. हिराई हॉस्पिटलजवळ. तुम्ही तिथे येऊन उभे राहा, मला कसं कळणार आहे तुम्ही येऊन उभे राहिले असं? <coughs> मला का स्वप्न पडणार आहे की माझा भाऊ मला बाजरी घेऊन येणार आहे? वेळात वेळ काढून आले तुम्ही, खरंच मनापासून धन्यवाद आहे. असंच एकमेकाला सपोर्ट करत राहा, कारण एकटं तर अवघड आहे पुढे जाणं. एकमेकाला सपोर्ट करणार तेव्हाच पुढे जाणार. ठीक आहे ताई, कामे आटोपली की नक्की मेसेज करतो. ओके, धन्यवाद आल्याबद्दल, मनापासून धन्यवाद दादा.
काळजी घ्या ताई नक्की. ओके, तुम्ही काळजी घ्या सर्वांनी. दाजी कसे आहेत? एकदम मस्त, छान, एकदम मस्त. घ्या तुम्ही कामे आवरून घ्या आता. उगाच माझ्यामुळे तुमचे कामं नको थांबायला. जॉब अजून भेटला नाही का? अहो तब्येतच बरी नाही आहे, कुठे जॉबला जाऊ? मरू द्या तिकडेच. जीवाला बरं नाही आणि कुठे जॉबला जाऊ? कोणते मला दहा पोरं आहे जो जॉब करून बँक बॅलन्स करून ठेवू मी. जीवाला बरंच वाटत नाही तर काय करणार आहे? हो, पपईचं झाड आहे. जीवाला बरं नाही आणि कुठे कामाला जाऊ मी? दीदी कुठं आहे? आहे, घरामध्ये आहे. बारावीचं वर्ष आहे ना तिचं. माझ्या लेकीचं बारावीचं वर्ष आहे हा. पुढच्या वर्षी तेरावीला जाणार माझी मुलगी. आता तुम्ही जाणार तर कोण आहे बोलायला? मी मला वाटतं बंदच करून टाकू लाईव्ह. बंद करू लाईव्ह असं वाटतंय. अभिनंदन दीदी, दिदी दीदीचं. हो हो. बाय बाय. आल्याबद्दल खरंच धन धन्यवाद मी सर्वांचं. असंच सर्वांना सपोर्ट करत राहावा प्रत्येकाने. ताई मेसेज बघत जा आमचे. बघते ना दादा, कुठं मेसेज सुटताय आठवणीने. ओके, प्रत्येकाचे मेसेज चेक करते मी. येतो ताई. ओके, बाय दादा, काळजी घ्या तुम्हीही.
बंदच करते मी लाईव्ह आता. हा व्हिडिओवरच बघते मी दादा. जे कोणी माझं लाईव्ह बघतंय त्यांना कळकळीची विनंती आहे की प्लीज सर्वांना सपोर्ट करा, कारण प्रत्येक माणूस, प्रत्येक व्यक्ती खूप मेहनत करत आहे. तुम्ही सपोर्ट केला तरच आम्ही पुढे जाणार आहोत. तुमच्या सपोर्टशिवाय काहीच नाही होणार आणि मलाही तुमच्या सपोर्टची खूप खूप गरज आहे. जर तुम्हाला माझी व्हिडिओ खरंच आवडत असतील तर नक्कीच मला सपोर्ट करा.
नाही तर खाण्यापिण्याचं येतं ना, तिचा चेहरा तेलकट आहे आणि तेलकट माणसाचं कसं राहत त्याला तेलाचं चालत नाही.
हमारी प्यारी दीदी राधे राधे, अनुमति चाहते हैं, खुश रह रहो दीदी, बाय. ओके, धन्यवाद दादा, मनापासून धन्यवाद.
तुझ्या करून चालू आठ आठ दिवस राहायचं, ज्याच्या त्याच्या इथं कोणता कोणता साबण. आता काय पाहुणे गेलो नाही आपण दुसरे करणार होतो, त्यांना तेच आवडणार. प्रत्येक गावचं पाणी वेगळं वेगळं. फक्त लग्न कार्यातच करते बाई. म्हटलं फेशियल, मी बोलले ना, फेशियल सारखं वाटतं म्हटलं. म्हणे मी करूच नाही बाई, म्हणे कधी फेशियल, फक्त लग्न कार्यातच करते म्हणे. आणि फेशियलचं पण कसं आहे, डेटवर डिपेंड नाही राहत, नवीन नवीन आणतात फेशियल. हा, आता मला लगेच नाही.